sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड तालुक्यातील हर्षी गडदेवाडी येथे निरंजन दीक्षित तसेच दीक्षित फाउंडेशनच्या सौजन्याने नव्याने बांधलेल्या सुसज्ज अशा कैलासवासी बाळूकाका इनामदार वैकुंठधाम स्मशानभूमीचा लोकार्पण सोहळा माजी आमदार अजित गोगटे यांच्या हस्ते संपन्न झाला. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
दीक्षित यांचे स्मृतिप्रित्यर्थ त्यांचे नातू निरंजन निळकंठ दीक्षित यांनी स्वखर्चाने स्मशानभूमीचं संपूर्ण बांधकाम आणि सुशोभीकरण केलं आणि प्रामुख्यानं या भागातील थोटम कुटुंबीय यांनी या ठिकाणी आवश्यक असणारी जी स्मशानभूमीसाठी, वैकुंठधाम भूमीसाठी जी जागा आवश्यक आहे ती उपलब्ध करून दिली. अतिशय चांगल्या पद्धतीचं वैकुंठधामची निर्मिती, स्मशानभूमीची निर्मिती या ठिकाणी आज करण्यात आली आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा माजी आमदार अजितराव गोगटे, प्रमुख वक्ते अरुण सोमण सर, त्याचप्रमाणे निळकंठ दीक्षित फाउंडेशनचे निरंजन दीक्षित व अन्य सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार पडलेला आहे. अतिशय सुंदर देखणी आणि संपूर्ण देवगड तालुक्याला आदर्श ठरेल अशा पद्धतीच्या स्मशानभूमीची निर्मिती या ठिकाणी करण्यात आली आहे. आपण या अनुषंगाने संवाद साधणार आहोत या ठिकाणी उपस्थित असलेले दीक्षित फाउंडेशनचे निरंजन दीक्षित यांच्याशी. दीक्षित साहेब, आपण सामाजिक, शैक्षणिक व अन्य उपक्रमात कार्य करत असताना या अशा पद्धतीची स्मशानभूमीची निर्मिती करण्यात यावी व लोकांना एक चांगली सेवा द्यावी आणि अशी संकल्पना आपल्या मनात कशा पद्धतीने आली, आपण काय सांगाल?
नमस्कार. तुम्ही अगदी योग्य प्रश्न विचारलात आणि शक्यतो स्मशानभूमी हा विषय नेहमीच दुर्लक्षित राहतो. माझे गावातले मित्र लक्ष्मण करंदीकर यांना मी नेहमी असं विचारत असायचो की गावात आपण काय करू शकतो की ते लोकांकरता उपयोगी पडेल. तर साधारण एक 3 एक वर्षापूर्वी ते म्हणाले की आम्हाला एक छोटीशी खोली बांधून दे, म्हणजे पावसात उन्हात आम्हाला काही धार्मिक कार्य करायचं असेल तर आम्हाला त्या खोलीचा उपयोग होऊ शकेल. पण मग ते जमिनीची अडचण होती. थोटम कुटुंबाने आम्हाला जमिनीत देऊन त्याचं खूप मोठं सहकार्य केलं आणि त्या अनुषंगाने आत्ता ही वास्तू तुम्ही बघताय तर दुर्दैवाने लक्ष्मण यांच्या वडिलांचं नुकतंच 25 फेब्रुवारीला या 25 साली दुःखद निधन झालं. तर म्हटलं आपण त्यांच्याच नावाने करावी, कारण ते दशग्रंथी ब्राह्मण होते आणि या गावात त्यांनी कित्येक वर्ष भिक्षुकी व्यवसाय निरपेक्ष बुद्धीने केला, म्हणून त्यांच्या नावाने आज वैकुंठभूमी साकार होत आहे.
निश्चितपणे या ठिकाणी टोटल कुटुंबीय दीक्षित फाउंडेशन आणि या भागातील जे ग्रामस्थ यांनी योगदानातून आपल्या श्रमदानातून या ठिकाणी वैकुंठ स्मशानभूमी निर्मिती केली आणि याचा लोकार्पण सोहळा माजी आमदार अजितराव गोगटे यांच्या उपस्थितीत पार पडला. गोगटे साहेब, एकंदरीत हा जो उपक्रम या ठिकाणी दीक्षित फाउंडेशन त्याचप्रमाणे येथील ग्रामस्थ व जमीन मालक यांच्या सहकार्याने पार पडला, याबद्दल आपण काय सांगाल?
निश्चितपणे या ठिकाणी हर्षी गडदेवाडी इथल्या ग्रामस्थांनी, त्या ग्रामस्थांपैकी थोटम बंधूंनी ही जागा दिली आणि आमचे मित्र निरंजन दीक्षित यांनी त्यांच्या दीक्षित फाउंडेशनच्या वतीने याचा सगळा खर्च, स्मशानभूमी बांधण्याचा सगळा खर्च त्यांनी केला. हे ह्यांचं काय पहिलं काम नाही सामाजिक काम. त्यांनी सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक ह्या सगळ्या प्रकारच्या ज्या वेगवेगळे उपक्रम चालतात आज देवगड तालुक्यामध्ये, त्या सगळ्या उपक्रमामध्ये ह्यांनी चालू केलेले उपक्रम अग्रगणी आहेत, अग्रणी आहेत. आज आपल्याला माहिती आहे की या स्मशानभूमीसाठी सुद्धा 10 एक लाख रुपये खर्च झाला. ह्या हुर्शी गावामध्ये हा आत्तापर्यंत त्यांनी जवळपास 50-60 लाख रुपये खर्च केले आणि तालुक्यांमध्ये जवळपास 1 कोटीच्या वर त्यांनी कुठलंही हा न करता, नावाचा किंवा श्रेयवाद न करता, कुठल्याही राजकीय पक्षाचा काही हा न करता त्यांनी स्वतःच्या स्वप्रेरणेने ही सगळी कामं केलीत. मग त्याच्यात शैक्षणिक कामामध्ये मुलांच्या परीक्षा सगळ्या तालुक्यांमध्ये स्पर्धा परीक्षा घेतल्या आहेत. सगळ्या तालुक्यांमध्ये बऱ्याच हायस्कूलमध्ये त्यांनी इंग्रजी संभाषण कलाचे वर्ग घेतलेत, त्यांनी गायनाच्या स्पर्धा घेतल्या आहेत, क्रीडेच्या स्पर्धा घेतल्या आहेत. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ते मागे राहिलेत आणि तिथल्या तिथल्या संस्थांनी पुढाकार घेऊन ह्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. अनेक शाळांना त्यांनी देणग्या दिल्या आहेत. पडेल हायस्कूल असेल, वाडा हायस्कूल असेल, आमचं गोगटे हायस्कूल जामसंड्याचं असेल, देवगडचं असेल, या सगळ्या ठिकाणी त्यांनी शैक्षणिक कामासाठी मदतीसाठी देणग्याही दिल्या आहेत. जामसंड्यामध्ये ॲम्ब्युलन्स आहे, त्या ॲम्ब्युलन्सलाही त्यांनी पैसे मदत केलेली आहे. अशा अनेक मदतीचे हात त्यांनी सगळ्या ठिकाणी करत असतात आणि ह्याच्या पुढे करतील. ह्याच्या मागे त्यांचा कुठलाही हेतू नाही, निरपेक्ष समाजसेवा व्हावी आणि हा ते हेतू ठेवूनच ते हा सगळा दानधर्म करत असतात. मला ह्या स्मशानभूमीच्या लोकार्पणाच्या निमित्ताने एकच सांगतो, या गडदेवाडीमध्ये बुरशीमध्ये एक चांगली टीम आहे, त्यांचा एक चांगला गट आहे. त्यांनी या स्वयं खर्चाने या सगळ्या कामगारांनी हे बांधकाम केलं आहे. आमचे रवी तिर्लोटकर यांनी त्या जमिनीचे कागदपत्र जे आवश्यक आहेत बक्षीसपत्र आणि करून घेणं, त्याच्याबरोबरचे काम करणारे मंदार असेल, नारायण तिर्लोटकर असेल, तुमचा सुरेश देवळेकर असेल, ही सगळे जे लोक आहेत ना, हे एकजुटीने काम करतात आणि म्हणूनच ह्या हुर्शी गडदेवाडीत आतापर्यंत त्यांनी एवढा खर्च केला. मला ह्या निमित्ताने हेच लोकांना सांगायचं आहे तालुक्यातल्या की तुम्ही सुद्धा ह्या इथे जसे लोक सहभाग घेत आहेत तसे त्या आपण सुद्धा गावोगावी जर सहभाग घेतलात तर त्या ठिकाणी निरंजन दीक्षित निश्चितपणे त्यांचा मदतीचा हात देतील.
निश्चितपणे या ठिकाणी Dixit Foundation, त्याचप्रमाणे थोटम कुटुंबीय आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून या ठिकाणी जी काय स्मशानभूमी वैकुंठ स्मशानभूमी वैकुंठ धामाची जी निर्मिती करण्यात आली, आपण इथे पाहू शकतो एक आदर्श विसावा कट्टा, त्याचप्रमाणे ही स्मशानभूमी या ठिकाणी निर्माण करण्यात आली. त्याच्या ठिकाणी नागरिकांना उपस्थित राहता यावं किंवा उपस्थित राहत असताना त्यांना चांगली सुविधा देण्यात यावी या अनुषंगाने इथं विश्रांती कक्ष देखील उभारण्यात आलेला आहे. आणि या निश्चितपणे हे योगदान पुऱ्या हर्षी गडदेवाडीतील नागरिकांचं निश्चितपणे मोठ्या प्रमाणात असून Dixit Foundation, थोटम कुटुंबीय आणि ग्रामस्थांची एकी हे याच कार्यक्रमातून निश्चितपणे दिसून येत आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.